गाईस मित्रांनो, नमस्कार मित्रांनो. तर चला आपण आज नवीन ब्लॉग बनवतोय. तर तर सकाळ झाली आहे, म्हणजे आंघोळ विंघोळ झाली आहे, सगळं झालं आहे. तर आता चला, आता आपल्याला कामं पण करायची आहेत. बघा आता मी लादी पुसायला घेतली आहे. हे बघा, बालडीत पाणी घेतलं आहे आणि लादी पुसून घेते आता. आहे माझ्याकडे हे आहे मॉफ आहे पुसायचा, पण मी म्हटले आज हाताने पुसते लादी. तर चला आता हाताने लादी पुसून घेऊया आपण चांगली मस्तपैकी. घर सगळं स्वच्छ करून घेऊया. घर स्वच्छ करून झालं की सगळं मग आपलं देवपूजा करून घ्यायची. देवपूजा करून झाली की मग सगळं आपल्याला आवरून घ्यायची, स्वयंपाकाची पण तयारी करायची आहे. आता सिद्धांत पण शाळेत गेलेला आहे, तो येईल थोड्याच वेळाने शाळेत ना. तर चला आता आपण मग आपली लादी पुसून घेऊया, बाकीची पण कामं करून घेऊया. इथे सकाळ होते आमची, स्वामींच्या गाण्यांची सुरुवात होते. सकाळच आम्ही स्वामींची गाणी लावतो. आम्ही गाणी बसून स्वामींची गाणी लावून बसून लावतो सकाळच. तर स्वामींची गाणी लावून ऐकतो, खूप प्रसन्न वाटतं, मस्त वाटतं. हे बघा, आणि खूप छान वाटतं. हे बघा, स्वामींचं पण आमच्याकडे इथे फोटो आहे मोठा. आम्ही स्वामींची भक्तकार आहेत, त्याच्यामुळे आम्ही स्वामींची गाणी सकाळी उठल्या की स्वामींची गाणी लावतो. त्यांच्या गाण्याने ऐकून आम्ही आमची कामाची सगळी सुरुवात करतो. तर चला आता बाकीचे आपण कामं करून घेऊ सगळे. लादी घराची भांडी घासायची आहेत, सिद्धांत येईल मग तो जो दुपारी जेवायला येईल. तर चला आता आपण बाकीची कामं करून घेऊया, बाकीचे व्हिडिओ नंतर बघू.